हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. Welcome back to the channel. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता. आज आपण ज्वारीचे dhirade बनवणार आहोत. बघू शकता किती छान लवचिक झालेले आहेत, jwarichyaa pithache आहेत तरीसुद्धा. तर चला मग वळूया आपण रेसिपीकडे. इथे मी एक कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे, हे अगदी ऑप्शनल आहे. इथे मी ज्वारीचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला पूर्णच ज्वारीचं घ्यायचं असेल तरीही चालेल. इथे मी ओवा घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीपुरता, धनेपूड घातलेली आहे, लाल मिरची घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची ही बारीक कट करून घालू शकता. हळद घातलेली आहे आणि पाणी घालून त्याला छान मिक्स करून घेत आहे. याला पाणी घालून छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही ठेवायचं नाही. आता मी इथे सर्वात पहिले एक बटाटा किसून घातला होता, त्याऐवजी तुम्ही यामध्ये एखादा कांदा, गाजर किंवा तुम्हाला ज्या व्हेजिटेबल्स आवडत असतील त्याही घालू शकता. आता इथे मी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घातल्यामुळेही छान मस्त फ्लेवरही येतो आणि दिसायलाही छान दिसतं. आता हे छान मस्त एकजीव झालेलं आहे. आता मी इथे पॅनवर तेल टाकून घेत आहे आणि खूप कडकडीत असा गरम आहे तवा. तवा खूप गरम पाहिजे जेव्हा आपण बॅटर घालतो आणि बॅटर घातल्यानंतर वाटल्यास मीडियम करून घ्यायचा. अशा प्रकारे गरम पॅनवर बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित
5 मिनिटानंतर आपल्याला त्याला पलटवायचं आहे.
ज्वारी खाण्याचे खूप सगळे फायदे असतात आपल्या शरीराला. ज्वारी हे एक ग्लुटेन फ्री असं धान्य आहे, त्यामुळे आपण आपल्या आहारात त्याचा समावेश केलाच पाहिजे. आणि ज्वारी पचायलाही खूप जास्त सोपी असते. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी आणि वजन नियंत्रित करण्यासाठी ज्वारी हा खूप चांगला पर्याय आहे. ज्वारी खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. बघू शकता आपण जे बॅटर पसरवलं होतं त्याला जवळजवळ 5 ते 10 मिनिटानंतर मी त्याला पलटवलेलं आहे आणि अशाच प्रकारे मी त्याला दोघी साईडनी भाजून घेणार आहे. म्हणजे अगदी खमंग चवीचा लागेल आपलं धिरडं.
बघू शकता किती छान जाळीदार असं धिरडं आपलं बनवून रेडी आहे. अशाच प्रकारे आपण दुसरेही धिरडे बनवून घेऊया. ज्या लोकांना गव्हाची ॲलर्जी असते त्या लोकांसाठीही ज्वारीचा वापर खूपच फायदेशीर ठरतो. तुम्हाला अजूनच पातळ किंवा जाळीदार बनवायचे असेल तर तुम्ही बॅटर याहीपेक्षा अजून जास्त पातळ करू शकता. धिरडे ही अशी गोष्ट असते जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते आणि आपण ब्रेकफास्टसाठी किंवा मग संध्याकाळी स्नॅक्स म्हणून किंवा कधीही जेव्हा भूक लागते आपल्याला तेव्हा खूप जास्त तामझाम नसतो करायचा, लगेचच इन्स्टंट होणारी गोष्ट म्हणजे धिरडे. लगेचच पीठ भिजवून लगेचच आपण ते बनवू शकतो आणि घरात मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांनाच आपण ते खायला देऊ शकतो. धिरडे तव्यापासून इझिली निघण्यासाठी तुम्ही धिरड्याच्या आजूबाजूला थोडं तेलही अप्लाय करू शकता. नॉनस्टिक पॅनवर जर केले मग तर एकदमच इझिलीच होतात ते, बिलकुलच एफर्ट्स लागत नाही त्यांना करायला. अशा प्रकारे मी याही धिरड्याला आता पलटवून घेतलेलं आहे आणि त्यालाही मी दोघं साईडनी व्यवस्थित भाजून घेणार आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या धिरड्याला आणि खूप छान जाळीही आलेली आहे. ज्वारी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरताही भरून निघते, त्यामुळे आपण आपल्या आहारात ज्वारीचा समावेश असायलाच पाहिजे. रोज रोजच गव्हाचं पीठ खाण्यापेक्षा एखाद्या दिवशी गहू, एखाद्या दिवशी ज्वारी, एखाद्या दिवशी नाचणी, एखाद्या दिवशी बाजरी असा वेगवेगळ्या धान्यांचा समावेश आपण आपल्या आहारात करायलाच पाहिजे. बॅटर पॅनवर घातल्या घातल्या लगेचच त्याला पलटवायचं नाही, 1 ते 2 मिनिटांनंतरच त्याला पलटवायचं आहे. धिरडे तुम्ही हिरवी चटणी, पुदिन्याची, कोथिंबीरीची चटणी किंवा मग घरात एखादी शेंगदाण्याची वगैरे चटणी असेल किंवा मग दही याच्यासोबतही आपण छान एन्जॉय करू शकतो किंवा मग काहीच नसेल तर अगदी सॉसबरोबर सुद्धा ही धिरडी खूप छान लागतात. दोघं साईडनी छान मस्त खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि सर्व करायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.